नमस्कार, S K Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, महागाई भत्ता साठ टक्केपर्यंत होऊ शकतो. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठीच्या महागाई दिलासात दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यापासून वाढ केली जाते. ही वाढ लागू होत असली तरी तिची अधिकृत घोषणा काही महिन्यानंतरच केली जाते. सध्या केंद्र सरकारकडून जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या भत्त्याच्या वाढीची प्रतीक्षा सुरू आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता ठरवण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक महत्त्वाचा आधार मानला जातो. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा निर्देशांक एकशे त्रेचाळीस होता, तर मे दोन हजार पंचवीसमध्ये तो एकशे चव्वेचाळीस वर पोहोचला आहे. जर अशी स्थिती पुढेही कायम राहिली तर यावेळेस सुमारे तीन टक्के ते चार टक्के दरम्यान डी ए आणि डी आर वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असली तरी याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता आहे, कारण याच काळात याआधी सुद्धा जुलैपासून लागू होणाऱ्या वाढीची माहिती देण्यात आलेली आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता साठ टक्क्यांपर्यंत पोहोचणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण पाहूया. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी झाल्यानंतर महागाई भत्त्यात सातत्याने वाढ होत आहे. दोन हजार सोळामध्ये हा दर शून्य टक्के होता. त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तो पंचावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. जर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तीन टक्के वाढ झाली तर हा दर अठ्ठावन्न टक्के होईल. पुढील टप्प्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस ज्यावेळी पुन्हा एकदा महागाई भत्त्याचा आढावा घेतला जाईल, जर त्यावेळी दोन टक्के वाढ झाली तर हा दर थेट साठ टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. बघा तर मंडळी, आठव्या वेतन आयोगामुळे काय बदल होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महागाई भत्ता साठ टक्क्यांवर पोहोचल्यास तो कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारामध्ये समाविष्ट केला जाऊ शकतो. हा एक मानक प्रक्रिया असते ज्यामध्ये वेतन संरचनेत मोठे बदल केले जातात आणि महागाई भत्त्याची गणना पुन्हा शून्य टक्क्यांपासून सुरू होते. त्यामुळे कर्मचारी नव्या पगार संरचनेसह नव्याने डी ए हिशोबात सामील होतात. बघा तर मंडळी, अधिकृत घोषणेसाठी थोडा वेळ लागणार, या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
सरकारी कर्मचारी आणि पेन्शनसाठी महागाई भत्त्याची वाढ ही केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच जाहीर केली जाते. त्यामुळे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. एकदा ही घोषणा झाली की जुलैपासून वाढलेला डी ए एरियरसह पुढील पगारात जमा केला जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.